नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर, यूट्यूबवरील off beat या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपण व्हिडिओ गेल्या दोन व्हिडिओमध्ये पाहतोय की संतांच्या पालख्या वाहण्याबद्दल संतांचं पुण्यात आगमन झालं आहे आणि त्या आगमनामध्ये पुणेकर रमून गेले त्यांचं स्वागत करण्यात, त्यांची सेवा करण्यात. आणि ह्या सगळ्यांच्या माध्यमातून देहू, आळंदी आणि त्याच्यानंतर पंढरपूरला जो प्रवास होणार आहे, विठ्ठलाच्या दर्शनाला लोक, संत, वारकरी पोहोचणार आहेत आणि त्यानिमित्ताने आपण सुद्धा या संतांच्या सहवासाचा आनंद घेत आहोत आणि एक समाधानाची भावना, एक तृप्ततेची भावना अनुभवत आहोत. आणि त्या अनुषंगानेच हे व्हिडिओ करण्याचा मोह मलाही आवरलेला नाही आहे, म्हणून मी हे व्हिडिओ तयार करून समस्त वारकरी बंधू असतील, भगिनी असतील, यूट्यूब पाहणारे चाहते असतील, त्याच्यावर विविध व्हिडिओ पाहून आनंद व्यक्त करणारे लोक असतील, त्या सर्वांच्यासाठी हा या व्हिडिओंच्या माध्यमातून मी व्यक्त होण्याचा प्रयत्न करत आहेत. हा सिलसिला कदाचित आषाढी वारीपर्यंत, आषाढी एकादशीपर्यंत आपण चालू ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. जे जे जसं जसं सुचेल तसं मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि हा व्हिडिओ मी एका संत सप्त संत नामावलीच्या अनुषंगाने करायचं मनात योजलेलं होतं. त्याच्यात मला कितपत यश येईल मला माहिती नाही, पण मी त्यानिमित्ताने थोडंसं बोलणार आहे, सांगणार आहे आणि एवढंच म्हणणार आहे की हा जो प्रवास आहे हा अलौकिक आहे, हा भक्तीचा आहे, हा स्वतःला शोधण्याचा प्रवास आहे. स्वतःला ह्या वारीमध्ये, जनतेमध्ये, लोकांमध्ये, प्रत्येक भेटणाऱ्या भूतामध्ये, भूत म्हणजे मानवामध्ये कुठलाही भेदभाव उरलेला नाही आहे. स्त्री पुरुष, उच्च नीच, गरीब श्रीमंत, त्याच्यामध्ये सामील होऊन आपलीच आपल्याला ओळख करून देणारा आहे, निसर्गाशी एकरूप होणारा आहे, पंचमहाभूतांना उघड्या डोळ्यांनी पाहणारा आहे, छोट्या छोट्या जीवांसाठी सुद्धा अन्नाची दान दानी दाना पाणी याची व्यवस्था करण्याशी संबंधित आहे, सतत नाम घेण्याशी आहे, सतत नामाचा ध्यास घेण्याशी आहे. त्याच्यामध्ये खेळ आहे, त्याच्यामध्ये अभंग आहे, त्याच्यामध्ये विविध आपण ज्याला म्हणतो की गवळणी गाणे आहे, त्याच्यामध्ये ओव्या आहेत, विराण्या आहेत, अनेक प्रकारची भजनं आहेत, कीर्तनं आहेत, सोंगं आहेत, त्याच्यानंतर भारुडं आहेत. हे सगळं करत करत जीवनाचा आनंद घेत एकमेकाला माउली माउली म्हणत हे सगळे लोक चाललेत. आणि हा जो संतांचा वारसा आहे, ती सप्त संत नामावलीचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये आपल्याला जीवनाचं महत्त्वपूर्ण सार सापडल्याशिवाय राहणार नाही. याच्याबद्दल मला वाटतं मागेही पूर्वी अनेक लोक बोललेत, तुम्हीही वाचला असेल, कुठेतरी ऐकला असेल, परंतु हा जो क्रम आहे निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव, ज्या क्षणी आपल्याला निवृत्तीची भावना निर्माण होते, निवृत्त व्हावंसं वाटतं, म्हणजे मी जीवनाच्या विविध क्षेत्रातून निवृत्त होत आहो व्हावं असं म्हणत नाही, परंतु जेव्हा आपल्याला निवृत्त होऊन तात्पुरतं बाजूला होऊन विठुरायाच्या ओढीने पुढे पाऊल टाकायचं आहे किंवा जीवनाच्या एका टप्प्यावर सर्व व्यवहारातून बाजूला होऊन निवृत्तीचा मार्ग पत्करायचा आहे, त्यावेळेस ज्ञानाची ओढ ला ला लागायला हवी. ज्ञान प्राप्त करायचं आहे. ज्ञान म्हणजे कुठलं? आत्मज्ञान असेल, ईश्वराच्या ओढीचं ज्ञान असेल, त्या निवृत्तीतून त्या ज्ञानदेवाकडे म्हणजे त्या ज्ञाना ज्ञानाकडे, म्हणजे निवृत्ती ज्ञानदेव निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई एकनाथ नामदेव तुकाराम. आता निवृत्ती महाराज हे ज्ञानदेवांचे गुरु होते. गुरूंना पहिलं वंदन करून त्यांनी पुढील काम सुरू केलं. म्हणजे निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई. सोपान नुसतं ज्ञान प्राप्त करून चालत नाहीये, भक्तीच्या नवविधा ज्या सांगितलेल्या आहेत, ज्याचा उल्लेख गीतेमध्ये आहे, त्या विविध विधांना प्राप्त करून म्हणजे एक एक टप्पा, एक एक सोपान, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई, त्या एक एक सोपानात व एक एक सोपानावर पाऊल ठेवून पार करून ते सोपान, त्या पायऱ्या पार करून मुक्ताईकडे जायचंय, मुक्त व्हायचंय. मुक्त आणि आई, मुक्ताई. त्या मुक्ताईकडे गेल्यानंतर मुक्ततेची भावना, म्हणजे ह्या सगळ्या साध साधनांमधून मी परित्याग करून मुक्त होण्याच्या दिशेने वाटचाल करा आहे करत आहे. म्हणजे निवृत्त होत आहे, ज्ञान ग्रहण करत आहे, सोपानाची एक एक पातळी पार करत आहे, मुक्त होण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. मुक्त आणि आई, मुक्त होण्याची आई, की त्या आईच्या मला सहवासात जायचे, त्या आईच्या चरणांवर नतमस्तक व्हायचे, त्या आईच्या चरणांवर, आणि आईच्या कुशीतच मला रममाण व्हायचंय. माझा देह तिथंच सार्थक होणार आहे. म्हणजे मला जीव बाहेर काढला तर शिवाच्या दिशेने जाणारा माझा प्रवास सुरू होणार आहे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई एकनाथ नामदेव तुकाराम. मला एकनाथाकडं जायचं आहे, तो माझा नाथ आहे, ते माझे परमपिता आहेत. तुम्ही हो माता, तुम्ही हो पिता, तुम्ही हो बंधू, तुम्ही सख्या हो. त्या एकनाथाकडे मला जायचं आहे. माझ्या जीवातला जो नाथ आहे, माझ्या जीवातलं जीव जीवत्व आहे, ते जीवत्व शिवत्वापेक्षा वेगळं नाही आणि शिवत्वच हे सर्वश्रेष्ठ आहे. सत्यम शिवम सुंदरम, त्या शिवत्व पलीकडे काही नाही, त्या सत्यापलीकडे काही नाही. म्हणून मी त्या एकनाथाचा ध्यास घेतलेला आहे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई एकनाथ नामदेव तुकाराम. मग मला त्या एकनाथाकडे जायचंय, मला त्या परमपित्याकडे जायचंय. माझ्याकडे दुसरं कुठलं साधन नाही, मी फार ज्ञानी नाही, मला हे कळत नाही, सं मला हे ज्ञान आहे, हे अध्यात्म आहे, हे वेद आहे, हे पुराण आहे, मला कळत नाही, मी अदानी आहे, मी अडाणी आहे, मी अज्ञानी आहे, मी पामर, मला हे काही कळणार नाही. संतांनी त्याच्यावरही मार्ग सांगितला, नामदेव, नाम घेत जा.
भक्तीचं नाव असेल, ईश्वराचं नाव असेल, सतत नाम उच्चारण करत जा. शिव शिव शिव, ओम नमः शिवाय, विठ्ठल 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 विठ्ठल. नामातून देवाकडे नामदेव, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई एकनाथ नामदेव तुकाराम. ज्या क्षणी नामाची पातळी तू एक एक टप्पा, एक एक सोपान मुक्ताईकडे मार्गस्थ होऊन एकनाथाचा ध्यास घेऊन नामाचा देव करशील, नाम हाच देव करशील. देवा मला दुसरं काही येत नाही, तू मला वैखरी दिली, तू मला वाणी दिली, मी ह्या वाणीचा सदुपयोग केवळ तुझं नाव घेण्यासाठी करेल. जय श्रीकृष्ण असेल, जय शिव असेल, जय श्रीराम असेल, ज्ञानोबा तुकोबा ज्ञानबा तुकाराम असेल, तो नामघोष मी करेल आणि त्या नामदेव त्या नामघोषातून देवा मी नामाचा देव करेल आणि तुकारामापर्यंत येईल. तू का राम, तू का राम, का राम का तू, तुका राम, तू का मी का राम, हा जो भाव त्या क्षणी नष्ट होईल आणि माझा निवृत्ती ते तुकारामाचा प्रवास पूर्ण होईल. माझ्या देहाचं सार्थक होईल. माझा देव माझा देव माझा देह हा शिवात विलीन होईल आणि माझा देहाचं चंदन झाल्याशिवाय, सार्थक झाल्याशिवाय, तीर्थ झाल्याशिवाय राहणार नाही. असं या सप्त संत नामावलीचं थोडक्यात थोडक्यात विवेचन आहे, विरूपण नाही. माझी एवढी लायकी नाही, माझी एवढी पात्रता नाही या विषयावर बोलायची, परंतु माझ्या बुद्धीला, माझ्या ज्ञानाला, माझ्या माहितीला जे काही आलं, जे काही मी आत्मसात केलं ते तुमच्या सर्वांपुढे मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. हे यश येण्यासाठी, कौतुकाची थाप पाठीवर घेण्यासाठी, कोडकौतुक करण्यासाठी मुळीच नाही. हे आतून आलेलं आहे, हे आतून प्रकट झालेलं आहे, ते मी आत्ता तुमच्यासमोर आहे असं मांडतोय. कुठलीही स्क्रिप्ट नाही, कुठलंही पाठांतर नाही, कुठलंही कागद हातात घेतलेला नाही, जसं आहे तसं. मग ते चुकलेलं असेल, काही त्याच्यात शब्द कमी जास्त झाले असतील तर उदार अंतःकरणाने या सुरेश मुरलीधर कोडितकरला माफ करा आणि तुमचे आशीर्वाद, तुमच्या शुभेच्छा, वारकरी बंधूंच्या शुभेच्छा, पंढरपूरला जाणाऱ्या ह्या माऊलींच्या शुभेच्छा आपल्या या भक्ताच्या पाठीशी, आपल्या या सुरेश कोडितकरच्या पाठीशी सदैव राहू द्या, असं मला ह्या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. मित्रांनो, पांडुरंगाष्टकममध्ये शंकराचार्य महाराजांनी एके ठिकाणी लिहून ठेवलेलं आहे, त्याचा आपण नक्की पांडुरंगाष्टकम नक्की वाचायला हवं आणि त्याचा ते समजून घ्यायला हवं की त्याच्यामधलं जे एक एक शब्द आहे, एक एक ओळीवर त्यांनी जो भर दिलेला आहे आणि त्याच्यामधून जे आपल्याला सांगितलेलं आहे की महायोगपीठे तटे भीमरत्ता रत्ता महायोगपीठे तटे भीमरत्ता वरद पुंडरीकाय दातून मुनिंद्रे समागंत तष्टंत अशा पद्धतीने त्यांनी जी रचना केलेली आहे, महायोग म्हटलंय, महापीठ म्हटलंय पंढरपुराला, आणि त्याच्यामध्ये विठ्ठलाचं पांडुरंगाचं जे वर्णन केलेलं आहे त्याची फक्त मी तुम्हाला सुरुवात करून दिलेली आहे. ते मी इथे सगळं पठण करणार नाही आहे, पण त्याची मी सुरुवात तुम्हाला एक उत्सुकता म्हणून करून दिलेली आहे. ते तुम्ही जरूर वाचा आणि त्याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करा. सप्त संत नामावलीचा सुद्धा अर्थ आणखी गोळा करून ते ज्ञानामृत ग्रहण करण्याचा ग्रहण करण्याचा प्रयत्न करा, असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर करवा कळवा. आपला हा मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.